1881 लखत फोडीचे सावरकर विरोधी बंड. 1876 ते 1882 पुणे नगर परिषद सदस्य होते. 1877ला दुष्काळ भागात व्हिक्टोरिया कॅम्प, तळेगाव दामधेरे येथे नाभिकांचा संप. ग्रंथ: शेतकऱ्यांचा असूड, तृतीय रत्न, ब्राह्मणांचे कसब, गुलामगिरी, अस्पृश्यांची कैफियत, इशारा, सत्सार, सार्वजनिक सत्यधर्म. 1890ला विश्व कुटुंबात जाहीरनामा मृत्यूनंतर प्रसिद्ध. त्यांच्याबद्दल वक्तव्य: महात्मा गांधी खरे महात्मा तर फुले होते. शाहू महाराज महाराष्ट्राचे मार्टिन लुथर किंग. सावरकर भारतातील खरे समाजक्रांतिकारक. वीरा शिंदे महाराष्ट्राचे पहिले दत्तोद्धारक, महाराष्ट्राचे पहिले दलित उद्धारक. राज्य सोडावे लागले तरी बेहत्तर, पण मागासलेपणा जनतेच्या सेवेचे प्रत सोडणार नाही. शाहू महाराज 1879 ते 1922, 1879 ते 1922. जन्म 26 जून, सामाजिक न्याय दिन म्हणून कागल, कोल्हापूरला इथे जन्म. यशवंत जयसिंग घाटे.